नमस्कार, आपण पाहत आहात Wedh Maharastracha YouTube news channel. Solapur जिल्ह्यातील माळशिरस या ठिकाणी 9 वर्षापूर्वी नगरपंचायत अस्तित्वात आली. या नगरपंचायतीला 9 वर्ष पूर्ण होऊनसुद्धा या ठिकाणी असणाऱ्या कर्मचारी अधिकारी यांना वेळेची शिस्त अद्यापर्यंत लागली नाही. वास्तविक पाहता सकाळी 9 वाजून 45 मिनिटांनी नगरपंचायत उघडणे आवश्यक आहे व त्या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्यांनी हजर राहणं हे सुद्धा आवश्यक आहे. मात्र 11 वाजत आल्या तरी कर्मचारी कार्यालयामध्ये उपस्थित नाहीत. त्यामुळे मुख्याधिकारी काय करतात, तसंच गावचे प्रथम नागरिक व इतर नगरसेवक काय करतात हा खूप मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. कर्मचाऱ्यांनी वेळेत येऊन कार्यालयातील काम हाताळणं तसेच नागरिकांचे प्रश्न तात्काळ सोडवणं हे महत्त्वाचं असतं. महिन्याला आपली नगरपंचायत लाखो रुपये पगार देते, मग कर्मचारी अधिकारी वेळेवर येतात का नाही हे तपासणं मुख्याधिकारी व नगराध्यक्ष यांचं काम आहे. मात्र माळशिरसमध्ये हे दिसून येत नाही. यापुढे तरी या बातमीची दखल घेऊन मुख्याधिकारी व नगराध्यक्ष यांनी कार्यालयामध्ये अधिकारी उशिरा येतात व लवकर जातात याची गंभीर दखल घेऊन कार्यालयामध्ये बायोमेट्रिक मशीन बसवावी व CCTV कार्यरत करावे, जेणेकरून अधिकारी कर्मचारी किती वाजता येतात, किती वाजता जातात, तसेच लोकांची कामे काय करतात हे त्यांना बघता येईल व यासाठी तर जनतेने त्यांना निवडून दिलं आहे. हे घडावं एवढीच विनंती. धन्यवाद.